अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण एका स्वामी भक्ताची कहाणी बघणार आहोत. त्यापूर्वी आज आपण या व्हिडिओला एका प्रार्थनेतून सुरुवात करूया. हे स्वामी माऊली, मला इतकी तुझी भक्ती दे की माझ्या शरीरातल्या पेशी अन पेशी फक्त श्री स्वामी समर्थ बोलले पाहिजे. संपूर्ण शरीर स्वामी भक्तिमय होऊ दे. माझ्या शरीराद्वारे होणारे प्रत्येक कर्म, मग ते कौटुंबिक असो, रोजीरोटीचे असो किंवा सामाजिक असो, प्रत्येक कर्मात तुझीच सेवा घडू दे आणि माझ्या शरीराला निमित्त करून फक्त तुला अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करून घे. हे स्वामी राया, हे फक्त तुम्हीच करू शकता, कारण तुम्ही या विश्वातील सर्वोच्च शक्ती आहेस आणि स्वामी राया, तुम्हाला शक्य असे सर्वच आहे. आणि हे स्वामी राया, जेव्हा जेव्हा मी संकटात असते, मला फक्त तुमचे एकच वचन आठवते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चला भक्तांनो, आता आपण कहाणीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. एकदा एक सेवेकरी खूप संकटात सापडतो. तेव्हा तो त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी स्वामी महाराजांची खूप विनवणी करतो, परंतु त्याचा त्रास हा वाढतच जात असतो. असे काही दिवस गेल्यावर त्याची त्या संकटातून सुटका होते व तो मोकळा श्वास घेऊ लागतो. परंतु ऐन संकटाच्या वेळी स्वामी महाराजांनी आपल्याला काहीच मदत केली नाही म्हणून त्याचे सेवेकडे आणि महाराजांच्या कडे दुर्लक्ष होते. काही दिवस गेल्यानंतर त्याला एके रात्री स्वप्न पडते. त्या स्वप्नात त्याला असे दिसते की तो स्वामीसोबत एका भयंकर वाळवंटातून चाललेला आहे. उन्हाचे तीव्र चटके बसत आहेत. संपूर्ण शरीरातून घामाचे लोंढे वाहत आहेत आणि अशा परिस्थितीतही स्वामी महाराज शांत आणि प्रसन्न मार्गक्रमण करीत आहेत. तेव्हा त्या सेवेकऱ्याला वाळूवर उमटलेले पावलांचे दोन व्यक्तीचे ठसे दिसतात. त्यावेळी तो सेवेकरी न राहून महाराजांना विचारतो की, स्वामी, समोर दिसतात ते पावलांचे ठसे कोणाचे आहेत आणि एवढ्या रखरखत्या उन्हात या वाळवंटातून कोण गेले असावे? तेव्हा स्वामी त्याला उत्तर देतात की, या पाऊल खुणा दुसऱ्या कोणाच्या नसून तुझ्या व माझ्याच आहेत. तुझ्यावर आलेल्या संकटाच्या वेळी मी तुझ्या सोबतच होतो याची ती साक्ष आहे.
हे महाराजांचे शब्द ऐकल्यावर त्याला खूप वाईट वाटून पश्चाताप होतो. आणखी थोडे पुढे गेल्यावर त्याला फक्त एकाच माणसाच्या पावलाचे ठसे दिसतात. तेव्हा तो काहीसा थोडा दुःखी होऊन महाराजांना पुन्हा विचारतो, स्वामी, जेव्हा मी खूप अडचणीत होतो तेव्हा आपणही मला सोडून गेलात वाटतं, त्यामुळे येथून फक्त एकाच माणसाच्या पावलाचे ठसे दिसतात. त्यावर स्वामी समर्थ स्मित हास्य करून त्याला सांगतात, नाही रे वेड्या, येथून पुढे तर मी तुला माझ्या खांद्यावर उचलून घेतले होते. तर स्वामी भक्तांनो, आपणही असेच आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटांना सामोरे जात असतो तेव्हा स्वामी आपल्या सोबतच असतात, फक्त ते अदृश्य स्वरूपात असतात. जसे आपण दुःखात स्वामींचे नामाचा धावा करतो तसेच सुखाच्या वेळी सुद्धा त्यांचे नामस्मरण केले पाहिजे. जसे आपण कहाणीत बघितले की स्वामी भक्तांच्या मागे कसे उभे राहतात, तसेच स्वामी आपल्या सोबत सुद्धा आहेत आणि प्रत्येक संकटातून सोडविण्यासाठी स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात. आणि आपण हेही लक्षात ठेवायला पाहिजे की स्वामी कधीच भक्तांची साथ सोडत नाही, एवढा आपला स्वामींवर विश्वास असायला पाहिजे. म्हणूनच स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कहाणी कशी वाटली नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आवडल्यास शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.